नमस्कार मंडळी, माझं नाव आहे प्रमोद पुजारी आणि तुम्ही पाहत आहे कोकणी कारभार हे यूट्यूब चॅनल. तर तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज आम्ही चाललो आहे टाकळ्याची भाजी काढायला. तर माझ्याबरोबर आहे बबन आणि संस्कृती. तर चला मग. तर आज पाऊस खूप लागतोय आणि आम्ही चाललो आहे आता टाकळ्याची भाजी काढायला. आणि बबन आणि संस्कृतीने एकच छत्री घेतली आहे. तर मंडळी, इकडे लावणी आता सर्वांची झालेली आहे, बघू शकता. हे अनिकेतचं घर आहे. पावसातील दृश्य बघायला खूप भारी वाटतं. हा डोंगर दिसतोय वरती, इकडे आमची सर्व म्हणजे पूर्ण गावाची शेती आहे. गावातले लोक इकडे वरती शेती करतात इकडे. ही बघा मंडळी, टाकळ्याची भाजी आहे. आता आम्ही काढायला सुरुवात केली आहे. संस्कृती काढ, संस्कृती लादते. मंडळी, तुम्ही बघू शकता कशी टाकळ्याची भाजी आहे ती. हे राजापूर रेल्वे स्टेशन आहे आणि आम्ही आता जाणार आहोत ह्या बाजूला भाजी काढायसाठी टाकळ्याची. बबन गेला आहे ह्या बाजूला. तर मंडळी, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा बैल चरवण्यासाठी या समोरच्या डोंगरावरती इकडे बैल चरवायसाठी यायचो. आणि या बाजूला सुद्धा इकडे खाली व्हाळ आहे आणि आम्ही आता तिकडेच जाणार आहोत भाजी काढायसाठी. तर चला, तर आता आम्ही या बाजूला आलो आहे, बघू शकता तुम्ही इकडे. गवतसुद्धा गवत खूप वाढलं आहे, कारण आता इकडे बैल कोण घेऊन येऊ शक घेऊन येत नाही, कारण जंगल झालं आहे बघा आता इकडे. आम्ही पहिल्यांदा घेऊन यायचो इकडे बैल. छत्री बंद करायला लागली आहे, खूप अडचण झाली आहे इकडे. तर इथे आम्ही पहिल्यांदा गणपती बुडवायचो. हा वाळ आहे, इकडे आम्ही यायचो मासे पकडायसाठी, कुर्ल्या पकडायसाठी इकडे यायचो.
तर मंडळी, आम्ही इथे पहिल्या पावसात इकडे मासे पकडायला येतो इथे या ठिकाण या ठिकाणी. त्या तिकडच्या बाजूला आम्ही मासे पकडतो. आता पाणी वाढलंय. तर मंडळी, तुम्ही इकडे बघू शकता, इकडे गणपतीला आपण ज्या मंडपीवरती म्हणजे मंडपामध्ये कांगण्या लावतो ना, त्या ह्या कांगण्या आहेत, बघू शकता तुम्ही इकडे. गणपतीतून आपल्याला लागतात. भाजी आम्ही शोधतो पण भाजी आम्हाला ह्या साईडला कुठं दिसतच नाही. तर आम्ही आलो होतो ह्या बाजूला भाजी काढायसाठी, पण आम्हाला वाटच भेटत नाही. भाजीसुद्धा भेटली नाही आणि वाटसुद्धा भेटत नाही. खूप जंगल झालं इकडे. इकडे वरती टॉवर आहे. आणि आता आम्हाला वाटसुद्धा भेटली आहे. परत पुढे जंग जंगलच आहे. आणि माझी छत्रीसुद्धा तुटली आहे. छत्रीसुद्धा माझी बंद होत नाही. बबन आपला वाट करतोय पुढे. बापरे बापरे, एवढ्या मोठ्या जंगलातनं जाणार. अरे आता आम्ही आता आम्ही बाहेर पडलोय. भाजी तर आम्हाला भेटलीच नाही. ते भाजी झाले काढून आणि आम्ही आता आलोय घरी आणि माझी छत्रीसुद्धा तुटली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.